नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या बाबतचा एक खळबळजनक व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल झालाय. एका मटका एजंटने या सिंघम पोलीस अधिकाऱ्याची पोलखोल केली आहे. अवैध धंद्यांच्या विरोधात जोरदार मोहीम उघडल्यामुळे शिंदे यांची सिंघम पोलीस अधिकारी म्हणून वाहवा झाली होती. मात्र सध्या उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत खुले मटका सुरू आहे, त्याला सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचा आशीर्वाद आहे. मटका बुकीकडून थेट लाखो रुपयांचा हप्ता घेतला जात असल्याचा खळबळजनक आरोप या व्हिडिओमध्ये करण्यात आलाय. त्यामुळे जत तालुक्यात व जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. नव्यानेच हजर झालेले जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुले यांनी या प्रकरणाची तातडीने गंभीर दखल घ्यावी व जत तालुक्यातील मटका बुकीच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी आता जोर धरत आहे.
हॅलो, हां, मी भीमराव महादेव पाटील बोलतोय. माझा मटक्याचा व्यवसाय मी माझ्या आधी चंदू घुले यांच्या अंडरखाली करत होतो. त्यावेळेस ग्रामपंचायतच्या लोकांनी मला पोलिसांच्या स्वाधीन केले. स्वाधीन केल्यानंतर उमदी पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर स्वतः AP Shinde साहेबांनी माझ्यावर मारहाण केली. माझं काही कारण नसताना चंदू घुलेंच्या अंडरखाली मी काम करत होतो. कामाला रोजंदारीनं पगारानं कामाला होतो मी, तरीसुद्धा त्यांनी माझ्यावर मारहाण केली. त्यांच्याकडून ते हप्ते वगैरे घेऊन सुद्धा मला त्रासदायक करून मला पोलीस स्टेशनमध्ये कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डिंग झालेलं आहे की त्यांनी मला मारहाण केली आहे काय कारण नसताना. आणि उमदी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सिद्धू सरगर, चंदू घुले, संतोष बेळवंडगी असे मटका मालक असून सुद्धा त्यांच्याकडून हप्ते घेऊन ती धंदा करते आणि आमच्यासारख्या गरीब लोकांना, एजंट लोकांना त्रास देते. आणि माझ्यावर गुन्हा दाखल करत असताना सुद्धा मालकाचा कुठेही त्यांनी उल्लेख केलेला नाही. मालकाचं नाव असून चंदू घुलेंच्या काम मी सगळं माझ्याकडं, मी पेमेंट ऑनलाईन केलेलं सगळं माझ्याकडे प्रोसेस आहे. त्यांनी ऑनलाईन पेमेंट सुद्धा चंदू घुले यांच्या मालकाचं नाव घातलेलं नाही. चंदू घुले आणि मला पकडून नेणारा चंदू घुले सिद्धू सलगर, मेन सिद्धू सलगर आहे. माझं काही कारण नसताना सिद्धू सलगरने मला पकडून दिलेलं आहे. त्या बेताना पोलीस स्टेशन स्वतः API Shinde साहेबच त्यांना सपोर्ट करते आणि पोलीस स्टेशनमध्ये हप्ते घेऊनचे घेऊन आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन एजंट लोकांना मारहाण करते. आणि पर महिन्याला हप्ता यांचा लाख लाख रुपये हप्ता घेते सगळी मालक लोक. चंदू घुले देतोय, सिद्धू सलगर देतोय, संतोष बेळवंडगी, तिघांचाही हप्ता चालू आहे. कलेक्शनवाले सगळे राजू शिंदे आहेत, सगळ्यांचा. आणि माझ्या जर्सी गाई आणण्यासाठी मी 95,000 रुपये खिशात ठेवले होते. सोमवारी मी 12 वाजता मी तिथं देणार होतो, तोपर्यंत साहेबांनी माझ्यावर रेड करून धरून नेल्यानंतर ते 95,000 सुद्धा काढून घेतले. घड्याळ, मोबाईल, गाडीची किल्ली सुद्धा काढून घेतलेली होती. गाडीची किल्ली, मोबाईल आणि घड्याळ परत दिले, परंतु 95,000 रुपये मला परत दिलेले नाहीत. पैसे परत न मिळाल्यास मी सांगली SP office समोर अमरण उपोषण करणार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.